लेकीबाळींना एक किंवा दोन अपत्यावर थांबायला सांगा, नाहीतर ब्रह्मदेव आला तरी भविष्यात पाणी पुरणार नाही. राज्यातील भीषण पाणी टंचाईवर अजित पवारांचं भाष्य. पुण्यातील दीनानाथ रुग्णालय प्रकरणी ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा 6 पानी अहवाल सादर. अहवालामध्ये मंगेशकर रुग्णालय, डॉक्टर घैसास यांच्यावर ठपका ठेवत नाही. पुणे पोलिसांनी अहवालातील 4 मुद्द्यांवर ससूनकडून अभिप्राय मागवलाय. ससून रुग्णालयाच्या समितीनं दिलेला अहवाल अर्धवट, पूर्ण अहवाल येईल तेव्हा नक्कीच गुन्हे दाखल होतील, आमदार अमित गोरखेंची प्रतिक्रिया. नाशिकच्या काठेगल्ली हिंसाचार प्रकरणी अज्ञातांसह 400 ते 500 जणांवर गुन्हा दाखल. संशयितांमध्ये काँग्रेस ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा देखील समावेश, तर 31 जणांना पोलिसांकडून अटक. नाशिकच्या सातपीर दर्गा अतिक्रमण प्रकरणी दगडफेक करणारे एकूण 31 संशयित पोलिसांच्या ताब्यात. त्यातील 16 संशयितांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. नाशिक दर्गा अतिक्रमण प्रकरणी पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या जमावाच्या दुचाकी पोलिसांकडून जप्त. घटनास्थळावरून आतापर्यंत 97 दुचाकी पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या अतिक्रमण कारवाईनंतर मंत्री नितेश राणेंकडून नाशिक पोलिसांचं अभिनंदन, तर सोलापूरमध्ये अतिक्रमणावर कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांना नितेश राणेंनी दिली तंबी. कर्जत आणि जामखेड एसटी डेपोसाठी पुरेशा एसटी बसेस उपलब्ध करून द्या, रोहित पवारांची अजित पवारांकडे मागणी. तसंच मतदारसंघातील विविध समस्याही अजित पवारांसमोर मांडल्या. आज मुंबईतील मेट्रो 3 सकाळी 10:30 ते 8:30 बंद राहणार. बीकेसी ते आचार्य अत्रे चौकाच्या चाचपणीसाठी मेट्रो सेवा बंद. ई रिक्षांमुळे माथेरानच्या पर्यटनामध्ये अधिक वाढ. 21 ई रिक्षांची यशस्वी पायलट प्रोजेक्ट, पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.